काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलं नाही, पण आज सर्वांसमोर मी सांगतो, काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो. काका आणि पुतण्याचं नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज ह्या स्टेजवरती आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणाने काका पुतण्याच्या अनेक जोड्या पाहिल्या. बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे, गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे, शरद पवार, अजित पवार यांच्या नात्याबद्दल महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनही वेळोवेळी चर्चा होत असते. त्यातल्या शरद पवार अजित पवारांमधला वाद, त्यामुळे पक्षात पडलेली फूट, राष्ट्रवादी काँग्रेसचे पडलेले दोन भाग, मग आधी निवडणूक आयोग आणि नंतर विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा असल्याचं म्हणणं, त्यामुळे काका विरुद्ध पुतण्याचा उभा दावाच महाराष्ट्र अनुभवतोय. असं असताना दुसरीकडे आज विलासराव देशमुख स्मृती सोहळ्यात काका पुतण्याच्या नात्यातलं प्रेम महाराष्ट्राने पाहिलं. आपले वडील माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबद्दल बोलताना अभिनेता Ritesh Deshmukh ला अश्रू अनावर झाले. मात्र वडिलांची उणीव भासू नये यासाठी काकांनी कायम प्रयत्न केले, ते कायम पाठीशी राहिले असं त्याने आवर्जून सांगितलं. त्याच्या या बोलण्याने उपस्थितांनाही गहिवरून आलं.
आज साहेबांना जाऊन जवळपास 12 वर्ष झाली. थोडीफार उणीव नेहमीच भासते, पण ही उणीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच मागे उभे राहिले की ह्याच्यासाठी उभे राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे. काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलं नाही, पण आज मला वाटतं की सर्वांसमोर मी सांगतो, काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो आणि काका आणि पुतण्याचं नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज ह्या स्टेजवरती आहे.